तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुणे मेट्रोने जो ब्रिज बनवलेला आहे, हा ब्रिज एक पर्यटक स्थळसुद्धा म्हणून ओळखला जाईल. हा जो ब्रिज आहे हा ब्रिज छत्रपती संभाजी महाराज उद्यान मेट्रो स्टेशनपासून तर डायरेक्ट शनिवार पेठेत तुम्हाला निघता येईल या ब्रिजने. या ब्रिजचे खास वैशिष्ट्य सांगायचे झाले म्हणल्यावर आपल्या महाराष्ट्र राज्याचे वारकरी संप्रदाय जे आहे त्यातील वारकरी किंवा कीर्तनकार जो असेल त्या कीर्तनकाराकडे जो वीणा असतो त्या वीणेचा आकार देऊन या ब्रिजला डिझाईन म्हणून बनवण्यात आलेला आहे. अजून त्याचं काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. ज्यावेळेस झालेलं असेल त्यावेळेस त्याची खासियत आपल्याला दिसेलच त्याप्रमाणे. तर तुम्ही समोर बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे ते. ज्या वेळेस हा ब्रिज चालू होईल त्यावेळेस तुम्हाला मेट्रो स्टेशनवरून पूर्णपणे खाली उतरण्याची गरज नाही. तर मेट्रो स्टेशनच्या कॉन्कॉर्स लेवलपासूनच तुम्हाला डायरेक्ट ह्या ब्रिजच्या गेटवरून तुम्हाला समोर प्रवास करता येईल आणि डायरेक्ट शनिवार पेठेचा रस्ता तुम्हाला पकडता येईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.